त्यांना आपोआप बॅलन्स हो गया ना.
हा, तेवढा.
हो, आज मतदान आहे, आपणही मतदान केलंय, काय सांगाल?
मतदान आहे आणि बाबासाहेबांनी दिलेल्या मतदानाचा पवित्र अधिकार हा प्रचंड मोठी अशी लोकशाही असणारा भारतातला प्रत्येक नागरिक आणि आमच्या लोकसभा मतदारसंघातील मतदार हा या ठिकाणी राबवत आहे. मतांची टक्केवारी कमी जरी असली तरी आता थोडं ऊन उतरल्याला अपेक्षा आहे की मतदानाची टक्केवारी त्या ठिकाणी वाढेल. आणि माझं आव्हान आहे आपल्या माध्यमातून की हा मतदानाचा अधिकार प्रत्येक नागरिकाने वापरून देश घडवणाऱ्या नेत्याला या ठिकाणी मतदान करण्याकरता मतदानासाठी बाहेर पडावं आणि आपला हक्क बजावावा असं आवाहन देखील मी आपल्या माध्यमातून करतोय.
बुलढाणा लोकसभेमध्ये महायुती आणि महाविकास आघाडीची एक फाईट होते, त्यामध्ये कोण विजयी होईल, काय सांगाल?
अरे, महायुतीच विजयी होणार आहे, कोण युती म्हणजे होणार आहे का? आमच्या मेहरबानीवर चाललंय महाविकास आघाडीचं. थोडीफार आमच्या उमेदवाराच्या विरोधात असलेली नाराजी याच्यापेक्षा त्यांच्याकडे काय मेरिटच नाही. त्यांनी मतं मागताना ह्यांनी काय केलं नाही, ह्यांनी काय केलं, तुम्ही काय दिवे लावले 70 वर्षात ते सांगितलंच नाही काही.